City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटूनही शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी करावा लागतो उपोषण. सर्वात मोठी बातमी नांदेडवरून. नांदेड जिल्ह्यामधील बिलोली तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँक बिलोली कार्यालयासमोर पीक कर्जासाठी आमरण उपोषण करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. ज्ञानेश्वर नागोराव करडे हा शेतकरी बँकेच्या दारी गेला एक वर्षापासून पीक कर्जासाठी फिरत होते, पण त्यांना सिव्हिल अडचण दाखवून दिले होते. तो शेतकरी सिव्हिल अडचण दूर करून शेतकऱ्यांना पीक कर्ज दिले नाही. ना इलाजाने जे आमरण उपोषणाचा मार्ग निवडावा लागले. ज्ञानेश्वर कराडे हा शेतकरी गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषण करीत आहे, तरी ना तहसीलदार ना बँक अधिकारी कोणी पण फिरकावून पाहिले नाही. आजही भारतात मात्र जय जवान जय किसानचा नारा नाराज राहिला आहे असं दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
करा.
ईश्वर करडे, तुम्ही उपोषणाला बसला आहात, तरी तुमची मागणी काय आहे?
हॅलो, तहसील आहे मी.
माझं मागणी असं आहे की गरजवंत जे शेतकरी आहेत की त्यांचे काही कारणास्तव फाईल नामंजूर होणं, पीक कर्ज जे असते ते शासनाच्या नियमाटीनुसार अ, जे पीक कर्ज मंजूर व्हायला पाहिजे ते मंजूर न होता त्याने आपलेच मग नियम अटी लावून फाईल रद्द करणे असे जे कार कारस्थान चालत आहे अ, महाराष्ट्र ग्रामीण बँक बिलोलीमध्ये.
शाळेला वगैरे कुलूप लावा. ऐका, ऐकून घ्या माझं. शाळेला कुलूप लावा, तुम्ही बिलोला या. शाळेला सुट्टी द्या. हं? हॅलो, शाळेला सुट्टी द्या. मी उपसरपंच या नात्याने बोलत आहे मी. शाळेला सुट्टी देऊन तुम्ही बिलोला या, मी बोलत तहसीलदार साहेबाशी.
आणि दुसरी गोष्ट, आज अ, महाराष्ट्र ग्रामीण बँक बिलोलीच्या खूप सारे दोन हजारच्या जवळपास कार्य जे खातेदार आहेत त्यांचे अकाउंट होल्डवर टाकलेले आहेत, तर ते सर्व अ, खातेदारांचे अकाउंट होल्ड काढून टाकावे.
नाही नाही नाही, कसं झालं मला फोन आले होते गावात. मला काय घेणं देणं नाही. आता अर्जा करा, तुम्ही या, बंद करा, अर्जा कुठे करा माझा.
त्याच्यामुळं लोकांना व्यवहार, बँकेचे व्यवहार करता येईल, त्यांना जे काही पैशाचे व्यवहार आहे ते करता येईल.
काही करा. आता.
प्रत्येक ठिकाणचं त्यांचं चांगल्या पद्धतीनं काम आहे आणि जास्त करून शेतकऱ्यांना चांगलं आजपर्यंत त्यांनी अ, छोटे मोठे कामं त्यांचं असतात, त्यांनी आजपर्यंत करून दिलेले आहेत. आता या बँकेमध्ये बरंच काही आता आपल्या पाठीशी बॅनर लागलेले आहे, यांच्या जे काही मागण्या आहेत समजा ते पुरे मागण्या आता ह्यांनी जे मागणी या ठिकाणी बसलेले आहेत, बँके बँकेनं लवकरात लवकर हे सगळं अ, निर्णय घेऊन ताबडतोब शेतकऱ्यांसाठी हे सगळं काही करावं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी माझ्या अ, नांदेड जिल्हा प्रमुखाच्या नात्यानं, जय मल्हार सेनेच्या नात्यानं मी जाहीर पाठिंबा ज्ञानेश्वर कर्डे यांना देतो.
सर, काय झालं शाळेत?
आता हे बँकेचं कर्ज आहे आम्हाला. आम्ही तिघं भाऊ एकत्रच फाईल अ, दाखल केल्या, त्यांना अ, मिळालेत, त्याचा माफ होऊन जाऊन त्याला मिळालेत, पण मला मिळालं नाहीत म्हणून माझं कोर्टामध्ये असं दाखल अ, दिलेत. ते काय निर्णय होय माझं सांगा.
तुमचं खातं होल्डवर आहे काय आता?
हा, होल्डवर आहे की.
दुसऱ्या बँकेनं कोणते खाते खोलून दिले नाही?
दे देणे चालेत.
बरं बरं बरं.
दुसरे बँकेचे खाते अ, देणे चालेत.